शहापूरमध्ये आधारिका फाउंडेशनच्या वतीने ग्रामीण भागातील महिलांकरता जनजागृती मोहीम. ग्रामीण भागातील महिलांना आरोग्यदायी साक्षर बनविणार. शहापूर तालुक्यातील कांबारे गावी आधारिका फाउंडेशन मुंबई आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहापूर यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्याविषयी माहितीपर एक खास चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. यात स्त्रीरोग महिला तज्ज्ञ डॉक्टर संजीवनी सोनटक्के यांनी उपस्थित महिलांना अगदी सहज आणि सोप्या भाषेतील आरोग्यविषयक माहिती दिली. आपल्या आरोग्याची निगा, स्वच्छता आपणच कशी केली पाहिजे, स्वतःला निरोगी कसं ठेवलं पाहिजे, सकस आहार कसा घेतला पाहिजे याबाबत डॉक्टर सोनटक्के यांनी मार्गदर्शन केले आहे. सदर कार्यक्रमामध्ये सौ गीता दरोडा, राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे ग्रामीण महिला जिल्हा अध्यक्ष कल्पनाताई तारमळे, शहापूर तालुका महिला अध्यक्ष सौ मोरघेताई, उपाध्यक्ष सौ पडवळताई, शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे याचबरोबर तालुक्यातील विविध पदाधिकारी उपस्थित होते. आधारिका फाउंडेशनचा असा हा सुंदर उपक्रम आम्ही तालुक्यातील ग्रामीण भागात गावोगावी जाऊन राबवणार आहोत आणि आमच्या महिला भगिनींना सुंदर आणि स्वच्छ आरोग्याच्या दृष्टीने साक्षर करणार आहोत, असं प्रतिपादन सौ कल्पना तारमळे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.